हाय हॅलो नमस्कार, कसे सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. आज बनवणार आहे मी पनीर मसाला. तर हे बघा, पनीर मसाल्यासाठी मी मसाल्यासाठी हे घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे, एक मिरची कापून घेतलेली आहे. बघा, दोन कांदे घेतलेले आहेत, दोन टॅमॅटो घेतलेले आहेत, एक मिरची घेतलेली आहे कापून, पाच सहा काजू घेतलेले आहेत आणि दहा बारा मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण घेतलेली आहे. तर चला आता आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तर चला कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आता आपल्याला कांदा टाकायचा आहे फ्राय करायला, कारण मसाला आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे, पनीर मसाला बनवायचा आहे. तर पहिला आपल्याला कांदा छानपैकी असा लाल करून घ्यायचा आहे, लालसर असं लाल करून घ्यायचा आहे एकत्र. तर कांदा आता आपल्याला लाल करून घ्यायचा आहे, व्यवस्थित असा काला करून नाही घ्यायचा, कारण खाली लागला की आपली भाजी. तर चला आता आपण टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो घ्यायचा आहे टाकून त्याच्यामध्ये टॅमॅटो गरम करून घ्यायचा आहे. थोडासा आपण मीठ टाकूया, म्हणजे कसं मीठ टाकल्यावरती लगेच मीठ टाकलेलं आहे. असं एकत्र असं छानपैकी असं लाल करून घ्यायचं आहे. ते घ्यायचं आहे लाल करून. लाल करून घेतल्याच्या नंतर आपल्याला लसूण टाकायचं लसूण टाकायचे लसूण घेतलेलं आहे. लसूणचा कच्चापणा गेला पाहिजे. छानपैकी असं घ्यायचं आहे. त्याला बघा मिक्स करून घ्यायचे आहे. काजू घ्यायचे आहेत आपल्याला, सर्व एकत्र करून फ्राय करून घ्यायचे आहे, म्हणजे कसं चव येते चांगली भाजीला आपल्या. पनीर मसाला बनवणार आहे, बघा करून घ्यायचे आहे. थोडासा भाजण्यासाठी आपण तेल टाकलेलं, तेल टाकल्यानंतर थोडासा किंचित टाकायचा आहे, कारण खाली लागू लागायला नको म्हणून.
झाकण छानपैकी असं घ्यायचं आहे. आता थंड करून झालेलं आहे, छानपैकी असं लाल झालेलं आहे. तर चला आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. मिक्सरला लावून घ्यायची आहे ग्रेव्ही. तर चला आता मिक्सरला लावूया आपण. बघा चला तर हे बघा मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तर आता हे बघा मी पनीर मसाल्यासाठी पनीर घेतलेलं आहे पाव किलो. तर हे बघा आणि लागणारे मसाले घेतलेले आहेत. एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेला आहे, एक चमचा धना पावडर घेतलेला आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घेतला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे एक, आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर चला आता आपण पॅन एक घेतलेला आहे, तर ते आता गरम करायला आपण ठेवलेला आहे, कारण आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. छान तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर चला तेल आता गरम झालेलं आहे. तर आपल्याला पनीरचे एक एक थोडासे लावायचे आहे, म्हणजे व्यवस्थित असं तळू शकता. हे बघा चला तर हे बघा असे आपण ठेवलेले आहेत. तर आपल्याला आता ते दोन्ही साईडून व्यवस्थित असं लालसर करून घ्यायचे आहेत. तर हे बघा मी असे केलेले आहेत. हे बघा छानपैकी असा लाल कलर आलेला आहे त्याला. हे बघा हे बघा छानपैकी असं दोन थेंब तेल टाकलेलं आहे आणि छानपैकी असं करून घ्यायचं आहे आपल्याला. छानपैकी असं आपल्याला ते तेलाची तरी येईल असं छानपैकी असं हे करून घ्यायचं आहे, कारण खाली लागून द्यायचं नाही. खाली लागलं की आपली भाजी एकदम कडवी होईल, त्यासाठी आपण खाली व्यवस्थित असं तेल छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकायची आपल्याला आणि छानपैकी अशी तेल सुटत आपल्याला व्यवस्थित अशी. हे बघा, एक चमचा हळद घेतलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धना पावडर घेतली आहे आणि एक चमचा किचन किंग मसाला घेतला आहे. तर चला सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला छानपैकी असे. तेल सुस सुटत आपल्याला हे करून घ्यायचे तुम्ही हे पण थोडंसं आपण पाणी टाकून हे करायचं आहे. थोडंसं किंचित पाणी टाकायचं आहे कारण तेल सुटायला पाहिजे आणि थोडासा टाकायचं. तर चला आता आपण पाणी टाकूया, आपल्याला रस्सा पाहिजे तेवढा. हे बघा, तर मी टाकून घेतलेलं आहे पाणी. छानपैकी अशी बघा साईडला तरी पण आलेली आहे. चला आता आपण पनीर सोडूया एक एक. तर चला हे बघा मिक्स करून घेऊया. आपले मसाला पनीर झालेला आहे तयार. कुठल्या राज्यातून बघताय, कुठल्या देशातून, गावातून, तर नक्की सांगा माझी रेसिपी कशी झालेली आहे कमेंटमध्ये.
बेसन जय सद्गुरू.